अवधूताई
दिगंबराई
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यं
सर्वादि साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं निराभासं निराकारं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादीनादीचे गुरु दैवतम
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं नागेनादिचे गुरुपरं दैवतं गुरु परं नास्ति तस्मै श्री नाथ महाराज की जय.
मैं श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. पाचवा सूक्ष्म वेद, सहावा महादेव महावेद, सातवा निर्वेद परवेद, आठवा.
असे आठ वेद आत्मले ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, महावेद, सूक्ष्मवेद, निर्वेद आणि परवेद.
ते अष्टवेद भाट होऊन सभा मंडपी नाचती आनंदे करून तयासी सद्गुरु प्रसन्न होऊन तांबूल घाली मुखा माझी.
ते आठी वेद देवाची स्तुती करू लागले. त्या ठिकाणी महापूजा संपली. महापूजा झाल्यावर भाट होऊन त्या ठिकाणी देवाचं स्तुती स्मरण करू लागले. मग त्या वेदाला देवानं तांबूल दिला, म्हणजे देवाच्या मुखीचा जो विडा होता तो त्याला दिला.
ऐसे अष्टवेद स्वतंत्र गुप्त झाले आज्ञा घेऊन पवित्र. मग कोण म्हणेल अपवित्र सृष्टी माझी माझी आपया.
मग त्याला कोण अपवित्र म्हणेल? अशी देवाची आज्ञा घेऊन देवाचा त्याने विड्या विडा ग्रहण केला, म्हणून असं त्याला कोण अपवित्र म्हणेल? सृष्टीवर सगळं ते पवित्र झाले म्हणते.
हे अष्टवेद भाट जाण सद्गुरु कृती आनंदान शब्द विस्तारला त्यापासून सगुण निर्गुण वर्णितीय.
मग आता त्या ठिकाणी आठ वेदानं त्या ठिकाणी सर्व काही देवाचा चरित्र, देवाची सर्व काही त्या ठिकाणी भाटपणा वर्णन स्तुती त्या ठिकाणी केली. म्हणून दोन्ही शब्दाचं वर्णन त्याने केलं, सगुणाचं आणि निर्गुणाचं.
ऐसा महाउत्सव समाप्ते आल महाप्रभू सर्वासी आज्ञापित. देवता गण ऋषी समस्त जावे आपुलाले संस्थानिया.
मग आलं महाप्रभूने सगळ्याला आज्ञा दिली, बाबा म्हणजे आता सगळ्याला प्रसाद झालेला आहे, या ठिकाणी पूजा झालेली आहे, सर्वांचं दर्शन झालं आहे, आपापल्या ठिकाणी आता जसे आले तसे आपापल्या ठिकाणी जा म्हणून आज्ञा दिली.
सप्तशक्ती जंगम वेश घेऊन पूर्वी राहिल्या होत्या बृहस्पत बसव घरी जाण त्याशी प्रभूने सिद्ध दीक्षा देऊन विरक्त स्थिती बनविली.
आता जे सात शक्त्या होत्या, जंगम शक्त्या बसवनाच्या घरी राहिल्या होत्या, त्याला काय केलं देवानं तर दीक्षा दिली, नाम दिलं त्याला. म्हणजे
या अरण्येत ता ग्रह तयासे सवछंदे फिरते कर्मभूमीसे उद्धरती अज्ञान जीवासी प्रभू प्रसादे करोनिया.
मग ते सात शक्त्या जगामध्ये अज्ञान जीवाला ज्ञान देण्यासाठी यथारण्य तथा ग्रह जिथं राहतील तिथंच ग्रह द्यायचं आणि त्या अज्ञान जीवाला ज्ञान देण्याचे कार्य करू लागल्या. म्हणजे
पुढे आचार्य असे जाण स्थापिले पंचसिंहासन आज्ञा केली तया लागून निर्हिंसिक लिंग धर्म रक्षावया.
मग तिथं त्या ठिकाणी मग काय केलं, त्या पंचशिवासनाची स्थापना झाली. मग त्या ठिकाणी आचार्याची नेमणूक झाली आणि मग अहिंसा धर्म त्या ठिकाणी हिंसा करायची नाही, अहिंसा धर्माचं पालन करायचं असं निर्हिंसतेनं परमार्थाचं रक्षण करण्याचं त्या ठिकाणी त्याला कार्य नेमून दिलं.
तीनशे साठ शरणिका प्रती प्रभुराज आज्ञा करीते श्री शैले पर्वती करावी वस्ती कलियुगी राहे तोपर्यंत.
तीनशे साठ शैले होते, श्री शैले होते तीनशे साठ. तर त्या तीनशे साठ श्री शैल्याला शैले पर्वतावर आज्ञा केली की बाबा त्या ठिकाणी तुम्ही वस्ती करा आणि पुढीचा धर्म जो जिथून कलियुग पुढे आहे म्हणून त्या ठिकाणी राहा, राहून त्या ठिकाणी नामस्मरणाचा महिमा वाढवा म्हणून त्याला आज्ञा केली.
कलियुग कलियुग राहेपर्यंत राहा. नऊ कोटी प्रथम गण चंडगणा सहित जाण गेले गणसृष्टी कारण सद्गुरु आज्ञेस्तव
आता हे नऊ कोटी जे गण होते चंडगणासहित, चंडगण त्या नऊ कोटी गणाला न्यायासाठी आला होता, ते सर्व त्या देवाच्या आज्ञा त्या त्या गणसृष्टीला ते निघून गेले.
सृष्टीच्या दैवता प्रभूशी वंदुने तवरिता आज्ञा मागुती सर्वता गेले आपाले पदाशी.
चार सृष्टीच्या देवताही त्या ठिकाणी महापूजेला आलेल्या होत्या, त्याने बी देवाला नमस्कार केला आणि आज्ञा मागून ते बी आपापल्या कार्याला आपापल्या पदाला निघून गेले.
दैवता सर्व गेले आपुलाले स्थान स्वस्थाने प्रभू राजनीते नेम फेरे करीते जाण हिंडती कर्मसृष्टी माझी पूर्ण जड जीव सद भक्ताशी उद्रावया.
दैवता आपापल्या सृष्टीला निघून गेल्याच्या नंतर दत्तात्रय प्रभू नित्य फेरी हरदम फेरी करतात. कशासाठी? भक्ताचा उद्धार करण्यासाठी, या जडजीवाचा उद्धार करण्यासाठी हरदम फेरी त्यांची आहे.
नामधारक करे प्रश्न हरदम शब्दाचा अर्थ जाण सांगावे स्वामी कृपा करून एवढा संशय निरसावा.
आता हरदम फेरी म्हणल्याच्या नंतर नामधारकाने लगेच देवाला विचारलं, देवा म्हणले हरदम फेरी म्हणजे काय आहे? हरदम शब्दाचा अर्थ आम्हाला सांगा म्हणजे समजावं.
शब्दाचा एक नामधारका जाण हा प्रसंग झाला पूर्ण. पुढील प्रसंगी तुझा प्रश्न सविस्तर निरूपितो.
या हरदम शब्दाचा अर्थ पुढच्या प्रसंगामध्ये तुला सांगतो म्हणले. आता हा प्रसंग या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. तू विचारल्या प्रश्नाचं उत्तर मी पुढच्या अध्यायामध्ये तुला सांगेन म्हणले.
ऐसा महाउत्सव झाला संपूर्ण, सर्व मिळाले संगमी म्हणून नाम झाले संगमेश्वर जान एके नामधारका.
आता त्या संगमाच्या ठिकाणी सर्वच ठिकाणी जमले, देवी देवता बी आल्या चार सृष्टीच्या. त्या ठिकाणी सर्व नऊ कोटी गण त्या ठिकाणी आले होते. सात जंगम शक्ती होत्या, साडेतीन हजार त्या ठिकाणी श्री शैले होते. या सर्वाचा संगम त्या ठिकाणी मिळावा झाला म्हणून श्री संगमेश्वर नाव त्या ठिकाणी पडलं.
त्या दिवसापासून दंडिकारण्य महादारुण तयाचे संगमेश्वर नाम प्रसिद्ध दान सर्व विश्वजन पूजा करीती.
दंडीकारण्याचं संगमेश्वर नाव झालं. तर त्या दिवसापासून दंडीकारणे हे संगमेश्वर म्हणून त्या ठिकाणी पूजा सर्व लोक करतात. त्या दंडकारण्याच्या ठिकाणी ते आजबी आहे म्हणजे.
प्रभूशी स्नान घातले तया ठाई जाण संगम तीर्थ कुंड नामाभिदोन दान तेथे स्नान करती विश्वजन तारक गुरु चरण तीर्थ.
आता त्या ठिकाणी संगम कुंड झाला आणि संगम कुंडाच्या ठिकाणी प्रभूला स्नान घातलं सर्व देवतानं, म्हणून त्या ठिकाणी संगमेश्वर आणि संगम तीर्थ असं त्या ठिकाणी नाव झालेलं आहे त्या दंडकारण्यामध्ये.
त्या कुंडातील जीवन उपसुनी काढिता अगाध पुण्य एक पायरी उपसिता जाण या जन्माचे दोष दूर होती.
मग त्या कुंडातलं जल आपण जर उपसून काढलं, एक पायरी उपसून काढलं तर एक जन्माचं पुण्य नाहीच होते. असे किती जन्माचं आघात
एक पायरी जाणं या जन्माचे दोष जाती मागे
या जन्मातले म्हणजे आता मनुष्य जन्मातले आता ते दोष नाहीच होतात म्हणाले एक पायरी जल उपशिल्याने.
काय हा हा ऐशा पायऱ्या उपसिता बेचाळीसे त्या निज भक्तास उद्धार बेचाळीस कुळास अमृता आणि पितृ क्रोधांचा महत्वाना
मग बेचाळीस पायऱ्याचा कुंड आहे ते बेचाळीस पायऱ्या जर त्या ठिकाणी उपसून का त्या स्वच्छ केलं त्या कुंडाला तर म्हणजे बेचाळीस कुळाचा उद्धार होते मनुष्याचा असं त्या ठिकाणी देवानं सांगितलेलं आहे.
सर्वाचा झाला समागम म्हणून संगमेश्वर नाम प्रसिद्ध दान त्याचे करिता आचरण पूजन ध्यान पाप ताप जाती मोक्षपद प्राप्ती गा.
त्या ठिकाणी सर्वाचा समागम झाला, सर्वच मिळाले, त्या ठिकाणी संगम झाला, सगळे मिळाले, म्हणून त्या ठिकाणाचं नाव संगमेश्वर असं पडलं. म्हणजे मग त्या ठिकाणी जर आपण गेलो, दर्शन केलो त्या कुंडाचं पाणी आपण एक पायरी दोन पायऱ्या जे आपल्या शक्तीप्रमाणे आपण उपशिलो, तिथं स्नान केलं तर सर्व काय आपलं जे पाप आहे, जे काय दोष आहे ते नाहीसा होईल म्हणे.
सर्व तीर्थाचे केले स्नान त्याचे वरून अधिक पुण्य संगमी तीर्थ न्हाता जाण घडतसे प्राणी आशिया.
आता त्या संगम तीर्थाला स्नान केल्यानं सगळ्या तीर्थाचं पुण्य त्या ठिकाणी मिळते. सर्व तीर्थाला स्नान केल्यानं अधिक पुण्य घडते, तसं त्या ठिकाणी पुण्य घडते म्हणजे सर्व तीर्थाचं स्नान केल्याचं.
गुरुचरण तीर्थाचे महिमाने वेदशास्त्राचे न कळे जाण, म्हणून गुरुचे म्हणून गुरुचे नाम स्मरण अखंड समरावी.
गुरुच्या चरणा तीर्थ, गुरुचरण तीर्थाचं महिमान कळत नाही, म्हणून अखंड गुरुच्या चरणाचं गुरुचं नाम अखंड स्मरण करावं म्हणले भक्ताने.
हा ग्रंथराज सात सिद्धांताचा सारे काढून सौमुखे निरोपी आला महाप्रभू आपण नाम ठेविले मोक्ष सिद्धांत पूर्ण श्रोते सावध परिसावी.
हा मोक्ष सिद्धांत याचा अर्थ की सर्व सात सिद्धांताचा सार काढून एक मोक्ष सिद्धांत केला की मनुष्याला या ठिकाणी जड जीवाला ज्ञान प्राप्त व्हावं आणि तो भजनाला लागून त्या जीवाचा उद्धार व्हावा या हेतूतून सर्व सिद्धांताचा सार काढलेला हा मोक्ष सिद्धांत ग्रंथ आहे. म्हणून
स्वयं सद्गुरुचे वाणी कवित्व करविता तुची धने, अज्ञान बालक हाती देऊन लेखनी ग्रंथ बदविलासी.
या ठिकाणी स्वयं सद्गुरूची वाणी आहे. या ठिकाणी कोण कवित्व केलेलं नाही, कवित्व करून किंवा त्या ठिकाणी काही आपल्या मनानं रचना रचना केलेली नाही, प्रत्यक्ष अवधूत या ठिकाणी बोललेत आणि त्यांच्या मुखातली सुवाणी आहे. म्हणजे
परोपकारास्तव निरूपण करावया जीवाचे उद्धरण, भक्तास्तवाला महाप्रभू वेस घेऊन क्रीडा करीतो नित्य फेरिया.
या ठिकाणी परोपकारार्थ जीवाच्या जडजीवाच्या उद्धारार्थ सद्गुरू हरदम फेरी करून त्या ठिकाणी जीवाचा उद्धार करतात आणि हे परज्ञान निरूपण करून जीवाच्या अज्ञान नाहीसं करण्यासाठीच हे परोपकारार्थ निरूपण केलेलं आहे. म्हणजे
गुरुदास म्हणे सद्गुरुचा सेवक धन्य माझे भागे हाती धरिले दिनरंक, कायम मावर्णो पामर मशेक तू अनाथ नाथ कैवारिया.
या ठिकाणी गुरुदास दीन रंका परी परी नम्रतेनं देवाला विनंती करू लागले, देवा धन्य धन्य माझं भाग्य, तुम्ही मला हाती धरलात, काय थोरी वर्णावू, असं ते स्वतःला म्हणू लागले.
पुढे कथा ते सुरेशे आला महाप्रभू सांगे बसवरायासे, तेची निरूपण नामधारकासे सिद्ध मुनी सांगतीया.
पुढच्या अध्यायामध्ये नामधारकाला सांगतीला सिद्धस्वामी, तेच निरूपण पुढच्या अध्यायामध्ये अति रसाळ अति गोड कथा आहे म्हणजे ते तुम्ही श्रोतेजन श्रवण करा म्हणजे पुढच्या भागामध्ये.
सिद्धमुनी प्रसाद सारे गुरुदास बोलला हा विचार, महापूजेचा प्रकार निरूपिला सत्तावीस अध्याय श्री मोक्ष सिद्धांत प्रबोध. आला महाप्रभू श्वास मातेची केला सिद्ध नामधारकाशी बोध करते कलियुगी प्रथम चरणी सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती निते जो प्रकाश उजळल्या ज्योती
गाती भक्त जन आनंद गरजती. आनंदाचा मेळा
आनंदाचा मेळा प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी
प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाची सार आकार निराकार
परावून पर
माया चैतन्य रचला संसार पिंडे
या ब्रह्मांड अवघा विलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्विता ब्रह्मा माईक सगळा मिथ्या प्रपंच जैसे मृग संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा परब्रह्म केवळ.
आबाळ राम शरण
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
आत्रि अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
समर्थ बाळगीर महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
देवा देता देता देव देता देता
देवा देता देता देवा देता देता.
देता.